अरे बापरे, कुस्करून, ओ हो हो, रस्सा रस्सा, तर्री तर्री, आ हा बेत बेत आहे चिकनचा, बाप रे बाप.
एक इथं लागते.
आणि हे कुठले पाहुणे? दत्ता दत्ता शेळके. आजचे आपले पाहुणे आहेत दत्ताभाऊ शेळके आणि त्यांचं म्हणणं आहे मस्त आपल्याला चिकन खाऊ घाला. त्यासाठी आपण घेतलाय हाती हा बेत आणि मग होऊन जाऊ देऊ मस्तपैकी चिकन चिकन चिकन. इकडे घेतलाय कांदा कटकट कटकट करायला. तोपर्यंत दत्ताभाऊ आपलं चिकन मस्तपैकी धुवून आणतील. तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा अननोन शेफ कुक 1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन शेफ कुक. आज फरमाईश आहे दत्ता शेळके यांची आणि पाहुणं लयच खतरनाक. पाहुण्याला 5-6 दिवसातून पाहिजे म्हणजे पाहिजेतच. त्यासाठी आपण आज केला आहे मोठा असा बेत दोनच जणांचा. तिकडे दत्ताभाऊ शिजवताय राईस आणि इकडे मी करतोय बेत. मस्तपैकी बारीक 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 cut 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 कांदा कापून घेत आहे. तिकडे दत्ताभाऊ चिकन मस्तपैकी धुवून घेतील आणि मग होऊन जाऊ दे दणक्यात राडा. चिकन गिकन फ्रेश आहे आणि आता टाकू याच्यामध्ये कांदा, टनटन टंटा. मित्रांनो, आपले सगळे व्हिडिओ बघून घ्या, चिकनचे, मटनचे, व्हेजवाल्यांसाठी पण भरपूर मेनू आहेत. सगळे सगळे व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्याला तुम्ही बघू शकता की इकडे मी कांदा थोडासा असा होऊ दिला, त्यानंतर त्याच्यामध्ये टाकले तेल आणि मीठ. हे सगळं मिश्रण मिक्स झाल्यानंतरच आपल्याला हे मटेरियल असं टाकायचं आहे आणि मस्तपैकी याला चांगलं चांगलं बॉईल होऊ द्या. चांगलं बॉईल झाल्याशिवाय याच्यात पाणी घालू नका मित्रांनो, नाहीतर राडा होणार. मस्तपैकी तुम्ही बघू शकता की थोडीशी हळद कमी पडली, वरून मी पुन्हा हळद टाकतोय आणि मस्त त्याला फिरवून घेत आहे. आणि आत्ता बघा तुम्ही की एवढंच पाणी टाकत आहे आणि मस्तपैकी याच्यावर ठेवलं आहे झाकण. इकडे झापूक झुपूक कार्यक्रम मसाल्यांचा. तुम्ही मसाले बघू शकता की आपण ग्रेव्ही, त्याचबरोबर चिकन मसाला, धनिया पावडर आणि मिरची पावडर या व्यतिरिक्त काहीच टाकलं नाही, कारण जर जास्त मसाले घातले तर मग आपल्याला प्रॉब्लेम होतो आणि आपल्याला लगेच डब्बं घेऊन जावं लागते. असू द्या, इकडे तुम्ही बघू शकता की धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, ग्रेव्ही आणि फक्त आणि फक्त मिरची पावडर एवढं साहित्य घ्यायचं आणि हे साहित्य सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं मित्रांनो पाण्यामध्ये. असं जर नाही केलं तर तुम्हाला ग्रेव्ही काय, ग्रेव्हीचा बाप पण मिळणार नाही.
इकडे आपला मसाला झाला आणि इकडे आपण चिकन शिजलं काय लक्ष ठेवायचं, नाहीतर काय होईल, इकडे जळून जाईल आणि मग सगळा गोंधळच गोंधळ निर्माण. पुन्हा एकदा बघतोय, एक 5-10 मिनिटातून बघायचं आहे. अजून थोडं पाणी आहे, अजून मस्तपैकी शिजू देऊ. तोपर्यंत आपण तिकडे राईसकडे पण लक्ष देऊ. आता इकडे राईस पण मस्तपैकी शिजला आहे. परत एकदा उघडू, परत एकदा बघू. आता मला असं वाटते अंतिम टप्प्यात कार्यक्रम आला आहे. 5-10 5-10 मिनिटातून लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर खाली बुडाशी लागलं तर आपलं सगळा गोंधळच होते. आ हा हा हा, सगळं पाणी पण आटलं आहे आणि ओके झाला आहे सगळा कार्यक्रम. तर मग मित्रांनो, आत्ता आपण करू फोडणीची तयारी. तत्पूर्वी पुन्हा तुम्ही एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. खाण्यासाठी टोमॅटो कापून ठेवतोय आणि सोबत कांदासुद्धा, लिंबू पण घेऊ. सगळं बेत एक नंबर मनासारखं झाला की मजाच येते. आता इकडे सगळं मटेरियल काढू आणि मस्तपैकी आपण देऊ फोडणी. लाजवाब शिजलं आहे, तुम्हाला पण मी दाखवलं आहे ते. असो, सूप पिऊ नका, तर सूप पिणारे असाल तर चुप राहा, कारण मसाला किती टाकला तरी मग त्याची मजा राहत नाही. इकडे तुम्ही बघू शकता की आपण हलकंसं तेल टाकलं आहे, कारण जास्त जास्त तेल टाकलं तर मग धिंगाणा होतो आणि मग ते काय फायद्याचं. असू द्या, आपण थोडंसंच तेल टाकलं आणि त्या सूपमध्ये सगळं आपण करून घेऊ, कारण जेव्हा तुम्ही तेल जास्त टाकलं तर मग ते तेलकट तेलकट, तर्री वेगळी तेल वेगळं, तर्री येईलच, तेल नसेलच. हा हा हा, होता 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 सूप होता, सूप होऊ द्या होऊ द्या होऊ द्या आणि मग टाका चिकन. चिकन टाकल्यानंतर हा झाला तुमचा चिकन मसाला. 5 मिनटं होऊ द्या, काढून ठेवा, चिकन मसाला रेडी. परंतु जर तुम्हाला कुस्करून खायचं आहे तर टाका पाणी आणि होऊ द्या चिचोनी. <laughs> असो, इकडे पाणी टाकलं आहे आणि आता हे गुळगुळ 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 आपण सगळं होऊ देऊ मस्तपैकी जेवढं प्रमाणात. आता आम्ही 2 लोक आहोत, दत्ता आणि मी, त्यासाठी एक नंबर योजनाही झाली आहे. थोड्याच वेळात आम्ही बसूया जेवायला. तुमच्याही तोंडाला मस्तपैकी असं पाणी सुटलं असेल तर मग पुन्हा एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा हा, पीसेस एक नंबर शिजलेत, भाजी पण एक नंबर झाली आहे. हे घेतले, आता मस्तपैकी कुस्करून हाणूया मित्रांनो. सगळं आपलं साहित्य रेडी आहे, चपात्या वगैरे पण काढून घेतलं आहे आणि वाडा की मग राव अशी काहीशी परिस्थिती आपल्याकडे आहे. दत्ता गेलाय, 5 मिनिटात दत्ता येईल आणि आपण मस्तपैकी जेवायला बसू. कारण पाहुण्याला जर सोडलं तर मग काय कामाचं, एवढी मेहनत घेतली, एवढं सगळं काही केलं आणि पाहुणंच जर उशिरा ठेवलं, 2-4 पीसेस आपण खाल्ले तर काय कामाचं. हा हा हा, आलंय पाहुणं. पाहुणं तर खतरनाक दिसतंय मला. वाडकी राव वडीव वाडकी हान.
आपल्या चॅनलवर आपल्यासारख्या होतकरू लोकांसाठी, होतकरू कार्यकर्त्यांसाठी चांगले चांगले व्हिडिओ टाकले आहेत. तुम्ही या, बघा, आनंद घ्या, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही कशी मजा करतोय तुम्ही पण बघा. आता आमचा कार्यकर्ता वाडकी दणक्यात, पाहुणं लाजू नका, दणक्यात होऊ द्या. तर मग मित्रांनो, तुम्ही बनवा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.